सालाबादप्रमाणे पावन प्रतिष्ठान पुणे शहराच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये तत्पर सेवा देणारे पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर अग्निशामक दल, पोलीस खात्यातील नर्सेस, परिचारिका, पेपर विक्रेते, त्याचबरोबर दूध विक्रेते, रिक्षा चालक मालक असे असंख्य घटक आपण सर्वजण आपापल्या घरामध्ये आपल्या कुटुंबासह आपले आपले सण साजरे करत असताना हे घटक मात्र आपल्याला अविरतपणे सेवा देत असतात. आणि कुठेतरी आम्हाला असं वाटतं की पावन प्रतिष्ठानच्या वतीने या सगळ्या घटकांना एकत्र करून आपण त्यांच्याबरोबर त्यांचा दिवाळीचा जो सण आहे आपण त्यांच्याबरोबर साजरा करू. त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण आपली दिवाळी साजरी करत असतो तेव्हा हे घटक मात्र त्यांच्या कुटुंबापासून लांब आपल्याला सेवा देण्यामध्ये त्यांची कर्तव्य दक्षता ते पार पाडत असतात. अशा वेळेला आमच्या या सामाजिक उपक्रमामध्ये गेली 5-6 वर्ष अनेक नागरिक मोठ्या संख्येने भाग घेत आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर देखील या कार्यक्रमाला या सगळ्या घटकांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्यासमवेत दिवाळी फराळाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असतात. पावन प्रतिष्ठान पुणे शहराच्या वतीने मी उपस्थित सर्व मान्यवरांचे व या पुनश्च एकदा मी उल्लेख केलेल्या सर्व घटकांचे मनापासून आभार मानतो.
पावन प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी दीपावलीच्या निमित्ताने सर्व नागरिकांना, बांधवांना एकत्र येऊन दिवाळीच्या फराळाचं आयोजन केलं जातं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मी याच्यामध्ये सहभागी झालो. या ठिकाणी आल्यानंतर अनेक समाजातील नागरिक बंधुभावाने इथे एकत्र येऊन हा फराळ करतात आणि सामाजिक एकतेचं दर्शन या निमित्ताने समाजाला देण्याचं काम गणेश कल्याणकर आणि त्यांचे सर्व सहकारी करत असतात. वर्षभरामध्ये समाजाला ज्याला आवश्यक असणारी दैनंदिन गरजेच्या ज्या काही गोष्टी असतात त्यासुद्धा सेवा केंद्राच्या माध्यमातून ते करत असतात. आणि म्हणून महाशिवरात्रीचा उत्सव असेल किंवा सातत्याने वर्षभर काम करणारा कार्यकर्ता म्हणून गणेशची या ठिकाणी ओळख आहे. त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि दीपावलीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.